जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti academy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्यासाठी पुन्हा घेऊन आलो आहे सोलापूर जिल्हा पोलीस शिपाई भरती जी 2024ला झाली होती. त्या सोलापूर जिल्ह्याच्या कोणकोणते पेपर आले होते त्याचं विश्लेषण आपण आज घेणार आहोत आपण. त्यामुळे शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका. आपण हे सगळे प्रश्न आज बघणार आहोत, त्याचं विश्लेषण बघणार आहोत. ज्या प्रकारे भंडाऱ्याला पेपर आला होता त्याच प्रकारे थोडाफार हार्ड हा प्रश्न हे पेपरला आलेले आहेत. त्यामुळं कशा प्रकारे थोडीफार हार्डनेस असते पेपरची ती देखील आपण आज बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे अशा प्रकारे शेअर करा. ठीक आहे, तर सर्वांना गुड आफ्टरनून माझ्याकडून पुन्हा एकदा. तर सोलापूर जिल्ह्याला कोणकोणते प्रश्न आले होते ते आपण जरा बघूया आता. त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे, जिच्यामध्ये आपल्याला रेकॉर्डेड स्वरूपात नोट्स, त्याचबरोबर लाईव्ह रेकॉर्डेड व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला देखील मिळतील, लाईव्ह लेक्चरचे रेकॉर्डेड लेक्चर, त्याचबरोबर PDF स्वरूपामध्ये देखील आपल्याला नोट्स मिळणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त जणांनी हे जे काही ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. तर आपण प्रश्नांकडे वळूया. आपल्यासाठी पहिला प्रश्न आहे, राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये सर्वोच्च न्यायालयामध्ये बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजे हेबियस कॉर्पस रीट दाखल केला जातो? 32, 33, 34 की 35? काय उत्तर आहे बरं? कोणत्या कलमान्वये हेबियस कॉर्पस हा जो काही म्हणजे बंदी प्रत्यक्षीकरण रीट दाखल केला जातो? बरोबर आहे, कलम 32 म्हणजेच काय 1 उत्तर याचं. ठीक आहे, कलम 32 प्रमाणे म्हणजेच काय उत्तर याचं 1. ठीक आहे, बरोबर. पुढे जाऊया. खालीलपैकी कोणाला कुसुमाग्रज नावाने संबोधले जाते? राम गणेश गडकरी, गोपाळ गणेश आगरकर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे की विष्णू वामन शिरवाडकर? काय उत्तर याचं? बरोबर आहे, उत्तर काय याचं? विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या नावाने संबोधले जाते. बरोबर आहे. पुढे जाऊया. इस्रोची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1968, 1969, 1970, 1971. कोणत्या वर्षी झाली बरं? इस्रोची स्थापना कोणत्या वर्षी झाली? इस्रो म्हणजे काय? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, बरोबर आहे. तर हिचं मुख्यालय कुठे आहे? तर बँगलोरला आहे. तर हिचं मुख्यालय कुठे आहे? बँगलोर. आणि याची स्थापना कधी झाली आहे?
1969ला झाली मित्रांनो. कधी स्थापना झालेली? 1969ला. तारीख होती 15 ऑगस्ट. ठीक आहे, पुढे जाऊया. घटक राज्यांचे विभाजन करण्याचा अधिकार कोणाला आहे? पंतप्रधान, राज्य विधिमंडळ, संसद की राष्ट्रपती? घटक राज्यांचं विभाजन कोण करू शकतं बरं सांगा? बरोबर आहे, कोण करू शकतं? संसद करू शकते. ठीक आहे, घटक राज्यांचं विभाजन कोण करू शकतं? संसद. कलम 1 राज्य व केंद्रशासित प्रदेश यांच्या संदर्भात माहिती दिलेली आहे की भारत हा संघराज्य आहे. त्यानंतर इंडिया म्हणजेच भारत, या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे कलम 1 मध्ये. तर कलम 2 मध्ये काय दिलेलं आहे? तर जे काही भारताबाहेरचे राष्ट्र आहेत किंवा भारताबाहेरचे प्रदेश आहेत ते भारताला जोडणे, भारताबाहेरील प्रदेश भारताला जोडण्यासंदर्भात कलम 2 आहे. तर कलम 3 काय आहे? राज्यांची सीमा बदलणे, नावे बदलणे, दोन राज्य एकत्र करणे, म्हणजे पूर्णपणे जर राज्याचा नकाशा आहे भारताचा तो बदलणे, ते कुठे दिलेलं आहे? कलम 3 मध्ये. म्हणजेच काय, तर संसद कलम 3 अंतर्गत जे काही राज्यांचं विभाजन आहे ते करू शकतो. समजलं का मी काय सांगतोय? कलम 3 अंतर्गत राज्यांचं विभाजन करण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेला. पक्षांतर बंदी संबंधित राज्यघटनेतलं परिशिष्ट कोणतं आहे? 8, 9, 10, 11. कोणतं परिशिष्ट आहे बरं? पक्षांतर बंदी संदर्भात कोणतं परिशिष्ट आहे? ऑनलाईन बघणाऱ्यांनी सांगा. बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? परिशिष्ट 10 मध्ये पक्षांतर बंदी संदर्भात माहिती दिलेली आहे. थोडी आपण माहिती घेऊ याच्याबद्दल. पक्षांतर बंदी, ठीक आहे. पक्षांतर बंदी हा कायदा कोणत्या घटना दुरुस्तीने आला? घटना दुरुस्ती क्रमांक 52, घटना दुरुस्ती क्रमांक 52. आणि कोणत्या वर्षी आला? 1985. कोणत्या परिशिष्टामध्ये? 10वे परिशिष्ट. कोणाच्या काळामध्ये आला? राजीव गांधी. म्हणजेच काय, तर एखाद्या निवडून गेलेल्या व्यक्तीने जर पक्षांतर केलं, म्हणजे आमदार असेल, खासदार असेल, त्याने जर निवडून गेला तो, निवडून गेल्यानंतर त्याने जर पक्षांतर केलं तर त्याच्या वेळेस त्याच्यावरती कोणता गुन्हा दाखल होईल? पक्षांतर बंदीचा गुन्हा दाखल होईल. समजलं का मला काय म्हणायचं? येस. पुढे जाऊया. माहितीचा अधिकार अधिनियमाअंतर्गत मागवलेली माहिती एखाद्या व्यक्तीच्या जीवित वा स्वातंत्र्याशी संबंधित असेल तर अशी माहिती विनंतीचा अर्ज मिळाल्यापासून किती कालावधीत देणे अपेक्षित आहे? 16 तास, 48 तास, 72 तास की 24 तास? सांगा बरं, किती तासामध्ये ती माहितीच्या अधिकाराअंतर्गत ती माहिती देणं गरजेचं आहे? बरोबर आहे. किती तासाच्या अंतर्गत? 48 तासाच्या अंतर्गत ती माहिती देणं, त्या कालावधीत देणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. भारतीय राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्ती संबंधित तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? 324, 334, 368 की 371? सांगा बरं, कोणत्या कलमामध्ये राज्यघटनेची घटना दुरुस्ती दिलेली? म्हणजे राज्यघटनेमध्ये बदल करू शकतो आपण. म्हणजे समजा जी काय राज्यघटनेमध्ये एखादा कलम आहे आणि ते कलम आपल्याला वगळायचं आहे किंवा त्या कलमामध्ये काय अजून ऍड करायचं, म्हणजे घटनेमध्ये काहीतरी दुरुस्ती करायची, तर ती दुरुस्तीची प्रक्रिया कोणत्या कलमात दिलेली आहे? बरोबर आहे, कोणत्या कलमात आहे? 368 कलमाअंतर्गत राज्यघटनेची दुरुस्तीची प्रक्रिया दिलेली आहे. मग आता घटना दुरुस्ती हा जो शब्द आहे किंवा घटना दुरुस्ती हा जो मुद्दा आहे हा कोणत्या देशाकडून घेतलाय आपण? दक्षिण आफ्रिका. ठीक आहे, घटना दुरुस्ती हा जो काय प्रक्रिया आहे ती कोणाकडनं घेतली आपण? दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेली आहे. तीन प्रकारच्या घटना दुरुस्त्या असतात. एक म्हणजे साधी घटना दुरुस्ती, एक म्हणजे विशेष घटना दुरुस्ती आणि एक म्हणजे विशेष तसेच राज्यांची संमती. अशा प्रकारची घटना दुरुस्ती असते. साधी घटना दुरुस्ती म्हणजे काय, ज्याच्यामध्ये तुम्हाला साधा बहुमताने घटना दुरुस्ती करता येते. याच्यामध्ये बहुमत कसे लागतंय? साधं बहुमत.
याच्यामध्ये तुम्हाला विशेष बहुमत लागणार आणि याच्यामध्ये विशेष बहुमत त्याचबरोबर राज्यांची संमती, किती राज्यांची संमती लागेल याच्यामध्ये? अर्धे राज्य. म्हणजे उदाहरणार्थ काय, तर तुम्हाला समजा GSTचं बिल पास करायचंय तर संसदेमध्ये GSTचं बिल पास केल्यानंतर त्याच्यासाठी विशेष बहुमत लागलं आणि जेवढे काही 28 राज्य आहे त्या 28 राज्यापैकी 14 राज्यांची तरी संमती लागली. किमान 14 राज्यांची संमती गरजेची होती, त्याच वेळेस ते GSTचं बिल पास करू शकत होते. म्हणजेच काय, तर काही घटना दुरुस्त्यांसाठी आपल्याला विशेष प्लस राज्यांची संमतीची गरजेची आवश्यकता आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते उदाहरणार्थ राष्ट्रपतीची निवडणूक, त्यानंतर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, त्यानंतर संसद, हे जे काही महत्त्वाच्या घटना आहे, महत्त्वाच्या गोष्टी आहे, त्या महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपल्याला गरजेचं असतं विशेष बहुमत प्लस राज्यांची संमती. त्याचबरोबर समजा आता साधा बहुमत कुठे लागेल, तर समजा न्यायाधीश आहेत सर्वोच्च न्यायालयामध्ये, यांची संख्या जर आपल्याला वाढवायची आहे, यांची संख्या जर वाढवायची तर त्यासाठी आपल्याला कोणतं बहुमत लागेल? साधं बहुमत लागेल, बरोबर. समजा आता 34 आहे सध्या, सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये किती संख्या आहे न्यायाधीशांची? 34 आहे. जर 34 ची आपल्याला 35 जरी करायची तरी सुद्धा आपल्याला कोणतं बहुमत लागेल? साधं बहुमत लागेल. समजलं सर्वांना? ठीक आहे, ह्या गोष्टी जरा महत्त्वाच्या आहेत. पुढे जाऊ. दखलपात्र गुन्ह्यात आरोपीस अटक केल्यानंतर प्रवासाचा काळ वगळून किती वेळाच्या आत आरोपीला न्यायालयासमोर समक्ष हजर करणे आवश्यक आहे? 12, 24, 36 की 48? किती तासांच्या आत त्यांना प्रवासाचा कालावधी वगळून हजर करणं आवश्यक आहे? बरं सांगा, उत्तर द्या लवकर ऑनलाईन बघणाऱ्यांनी. बरोबर आहे, 24 तासाच्या आत त्या आरोपीला न्यायालयासमोर हजर करणे आवश्यक आहे. ठीक आहे. निवडणूक आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये करण्यात आली? 322, 223, 324 की 325? कोणत्या कलमाने केली बरं? बरोबर आहे, राज्यघटनेचा निवडणूक आयोगाचा कलम काय बरं? 324. ठीक आहे, 324 अंतर्गत निवडणूक आयोगाची स्थापना केलेली आहे. केव्हा स्थापना झाली निवडणूक आयोगाची? निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली? 25 जानेवारी 1950. ठीक आहे, 25 जानेवारी 1950 ला निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. पहिले निवडणूक आयुक्त कोण होते आपले? सुकुमार सेन. ठीक आहे, पहिले निवडणूक आयुक्त कोण होते?
सुकुमार सेन. त्यानंतर पहिली महिला कोण होती निवडणूक आयुक्त? पहिली महिला VS Ramadevi. ठीक आहे, VS Ramadevi ही भारताची कोण होती? पहिली महिला निवडणूक आयुक्त होती. सध्या कोण आहे बरं मग? ज्ञानेश कुमार. ठीक आहे, सध्या निवडणूक आयुक्त कोण आहे भारताचे? ज्ञानेश कुमार. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. बरोबर. कितवे निवडणूक आयुक्त आहे? 26वे. कितवे निवडणूक आयुक्त आहे? 26वे. त्यामुळे 25 जानेवारी दिवस काय साजरा करतो आपण? मतदार दिन. मतदार दिन हा 25 जानेवारी हा दिवस आपण साजरा करतो. केव्हापासून? 2011 पासून. ठीक आहे, समजलं का? मग महाराष्ट्राचे कोण आहे सध्या निवडणूक आयुक्त? दिनेश वाघमारे. दिनेश वाघमारे सध्या कोण आहे? महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त. या गोष्टी नोट डाऊन करून ठेवा, परीक्षेला नक्कीच कामं येतील. ठीक आहे, पुढे जाऊ. मार्गदर्शक तत्वे हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेमध्ये अंतर्भूत करण्यात आले? आयर्लंड, कॅनडा, ऑस्ट्रेलिया की दक्षिण आफ्रिका? DPSP म्हणजेच directive principle of state policy, of state policy म्हणजेच मार्गदर्शक तत्वे हे कोणाकडनं घेतले बरं सांगा? काय उत्तर याचं? बरोबर आहे, आयर्लंड. आयर्लंड या देशाकडून आपण मार्गदर्शक तत्वे घेतलेली आहेत. तर मूलभूत कर्तव्य कुठनं घेतली सांगा बरं मग? मूलभूत कर्तव्य आणि मूलभूत हक्क, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य आणि मूलभूत हक्क कुठनं घेतले? बरोबर आहे, मूलभूत हक्क USA आणि मूलभूत कर्तव्य रशिया. ठीक आहे, मूलभूत कर्तव्य रशिया आणि मूलभूत हक्क USA कडून घेतलेली. ठीक आहे, पुढे जाऊ. वुलर सरोवर कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, आंध्र प्रदेश की तमिळनाडू? वुलर सरोवर कोणत्या राज्यात आहे बरं? बरोबर आहे, जम्मू काश्मीर. ठीक आहे, वुलर सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? जम्मू काश्मीर राज्यामध्ये आहे. लोणार सरोवर बुलढाणा, त्यानंतर सांभर सरोवर राजस्थान, चिल्का सरोवर ओडिसा, पुलिकत सरोवर आंध्र प्रदेश, दाल सरोवर जम्मू काश्मीर, भीमताल सरोवर उत्तराखंड. असे बरेच सरोवर आहे भारतामध्ये महत्त्वाचे. इथे काही महत्त्वाचे नाव दिले फक्त तुम्हाला मी. ठीक आहे, पुढे जाऊ. ट्विटर या समान माध्यमाचे नवीन नाव काय आहे? YXZT. काय बरं ट्विटरचं नवीन नाव? बरोबर आहे, एक्स. ट्विटरचे नवीन नाव काय? एक्स. त्याचबरोबर आता हे ट्विटर कोणाचं आहे बरं सांगा? ट्विटर सध्या आहे कोणाचं? Elon Musk. Twitter सध्या कोणाचं आहे? एलॉन मस्कचं आहे. त्याने नवीन व्हॉट्सॲप सारखं एक नवीन ॲप्लिकेशन सुरू केलंय, त्याचं नाव आहे एक्स चॅट. ठीक आहे, एक्स चॅट नावाचं नवीन ॲप्लिकेशन सुरू केलंय एलॉन मस्कने. समजलं का? एक्स चॅट नावाचं. पुढे जाऊ. गोष्ट पैशा पाण्याची हे प्रसिद्ध मराठी पुस्तक कोणी लिहिले आहे? वर्षद कुलकी, प्रफुल्ल बनसोडे, रचना रानडे की विश्वास पाटील? कोणी लिहिले बरं गोष्ट पैशा पाण्याची? सांगा बरं उत्तर काय? गोष्ट पैशा पाण्याची हे पुस्तक कोणी लिहिलं? काय उत्तर आहे बरं याचं? प्रफुल्ल रानडे. ठीक आहे, प्रफुल्ल रानडे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे, बरोबर.
सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? 16,865, 15,865, 14,895 की 17,845? ॲक्च्युली हे जिल्हा विशेष प्रश्न आहे. हा कसा प्रश्न आहे? जिल्हा विशेष. तर याचं उत्तर तुम्हाला असेलच माहिती असं नाहीये, कारण की ज्यांनी सोलापूरचा फॉर्म भरलाय त्यांना ही गोष्ट माहिती असेल. मग काय उत्तर याचं? बरोबर आहे, 14,895 हे उत्तर याचं सोलापूरचं. म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरणार पोलीस भरतीसाठी तर त्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ, त्या जिल्ह्याची लांबी रुंदी, त्या जिल्ह्याचं किती तालुके, त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्या जिल्ह्याचे आयुक्त, त्या जिल्ह्याचे आयुक्तालय किती, म्हणजे आयुक्तालयाअंतर्गत किती पोलीस स्टेशन येतात, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, त्या जिल्ह्याच्या माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊ. संत सावतामाळी यांचे समाधीस्थळ कोठे आहे? नेवासा, मंगळवेढा, आरण की तेर? कुठे वर संत सावतामाळी? संत सावतामाळी यांचं समाधीस्थळ कुठे बरं? बरोबर आहे, कोणत्या ठिकाणी आहे? तेर या ठिकाणी, सोलापूरमधील तेर या ठिकाणी आहे. सोलापूर जिल्ह्याच्या तालुक्यांची संख्या खालीलप्रमाणे आहे. तो 10, 11, 9, 12. किती वर तालुके सोलापूरमध्ये? बरोबर आहे, किती तालुके? एकूण 11 तालुके सोलापूर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, सोलापूर जिल्ह्यात तालुक्यांची संख्या किती? 11. मी म्हणतोय तुम्हाला हे सगळे जिल्हा विशेष प्रश्न आहे, याचे उत्तर बऱ्याच जणांना माहीत नसतील, परंतु तरी सुद्धा ज्यांनी सोलापूरचा फॉर्म भरला असेल किंवा कोणत्याही जिल्ह्याचा फॉर्म भरा तुम्ही, त्या जिल्ह्यातले तालुके माहिती असणं गरजेचं आहे. येस, पुढे जाऊ. मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेमध्ये प्रतिमहा किती अनुदान मिळते आहे? सुरुवातीचे दरमहा रक्कम किती आहे? 1000, 1800, 1500, 2000. याचं उत्तर सगळ्यांनाच माहिती आहे, काय नवीन नाही आहे. ज्यांना पोलीस भरती नाही करायची त्यांना सुद्धा याचं उत्तर माहिती आहे, त्यामुळे याचं उत्तर काय आहे? 1500. पुढे जाऊ. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची रचना कुठे केली? आळंदी, नेवासा, वाखरी की पैठण? कुठे केली बरं? संत ज्ञानेश्वरांनी त्यांची ज्ञानेश्वरी कुठे रचली सांगा बरं. बरोबर आहे, नेवासा या ठिकाणी नसली, नेवासे या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीची रचना केली.
अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर झालेला हल्ला कोणत्या राज्यात झाला होता? पेनिन्सिल्व्हिया, ओहिओ, डल्लास की कॅलिफोर्निया? कुठे झालेला बरं हल्ला? ट्रम्प यांच्यावरती मागे हल्ला झाला होता, त्यांच्यामध्ये त्यांच्या कानाला जखम झाली होती. तर अशा वेळेस बरीच चर्चेमध्ये होते ती न्यूज, त्यामुळे हा प्रश्न आला असेल परीक्षेला आणि म्हणून त्यांनी विचारलंय की कोणत्या ठिकाणी झाला होता हल्ला, सांगा बरं कुठे झालेला. नाही, बऱ्याच जणांना उत्तर याचं माहीत नाहीये. तर याचं उत्तर काय आहे? पेनिन्सिल्व्हिया. ठीक आहे, पेनिन्सिल्व्हिया या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती काय झालेला होता? हल्ला झाला होता. इस्रायल देशाने कथितरित्या नुकतेच ठार केलेल्या हमास संघटनेच्या नेत्याचे नाव काय होते? Ismail Haniyeh, Ahmad Yassin, Khalil Mashal की मोहम्मद उल जहर? काय बरं, लवकर उत्तर द्या. तर याचं उत्तर काय आहे? बऱ्याच जणांना माहित नसेल याचं उत्तर. तर काय उत्तर? इस्माईल हनियेह. इस्माईल हनियेह याचं उत्तर आहे. भारतामध्ये सध्या वैयक्तिक आयकरदात्यांसाठी सर्वोच्च दर किती आहे? 18, 20, 22 की 30? सर्वोच्च आयकर दर किती सध्या? म्हणजे ज्यावेळेस प्रश्न आला होता त्यावेळेसचा तो प्रश्न, ज्यावेळेस प्रश्न आला त्यावेळेस न्यूज होते ते की सर्वोच्च आयकर दर त्यावेळेस किती टक्के होता? तर 30%. ठीक आहे, सर्वोच्च आयकर दर त्यावेळेस किती होता? 30%. खालीलपैकी न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजचा इंडेक्स कोणता आहे? निक्के, परत निक्के, ओके, हँगसँग आणि डो जोन्स. काय उत्तर आहे बरं याचं? आता हा चुकून दिला असेल पण हे उत्तर नाही. याच्यापैकी सांगा बरं, निक्के, हँगसँग की डो जोन्स? काय उत्तर याचं? याचं उत्तर काय आहे? डो जोन्स. ठीक आहे, डो जोन्स काय त्यांचं स्टॉक एक्सचेंज. आपलं BSE Nifty 50, आपलं काय BSE, त्यानंतर निफ्टी 50, त्याचप्रमाणे त्यांचा काय डो जोन्स. महाराष्ट्रात राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे? अहमदनगर, सांगली, नाशिक, सोलापूर. कुठे बरं राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र? बरोबर आहे, कुठे आहे? सोलापूर या ठिकाणी. सोलापूरचं अजून काय काय सांगा बरं? हळद, ज्वारी, आता बघितलं आपण डाळिंब, त्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत सोलापूरमध्ये. त्यानंतर सोलापूरमध्ये मंगळवेढा या ठिकाणी संत चोखामेळा यांची काय समाधी आहे, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. सोलापूरमध्ये उजनी धरण आहे, कोणत्या नदीवर आहे? भीमा नदी. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. हळद आहे, ज्वारी, डाळिंब, मंगळवेढाचा संत चोखामेळ्यांची समाधी आणि उजनी धरण भीमा नदीवर. हळदमध्ये महाराष्ट्राचा नंबर, महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. हळद उत्पादनामध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे आणि ज्वारीमध्ये सुद्धा महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. ठीक आहे, समजलं? या गोष्टी फार महत्त्वाच्या लक्षात ठेवा सगळ्यांनी. बरोबर आहे. लोहमार्गांचा जिल्हा म्हणून देखील ओळखता येईल, लोहमार्गांचा जिल्हा. ठीक आहे, पुढे जाऊया. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? मगा सांगितलं तुम्हाला, TN Seshan, KVK Sundaram, SL Shakdher की सुकुमार सेन? मगा सांगितलं. काय उत्तर याचं? बरोबर आहे, सुकुमार सेन. ठीक आहे, सुकुमार सेन हे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 या संहितेची जागा खालीलपैकी कोणत्या नवीन संहिता अधिनियमाने घेतली आहे? भारतीय साक्ष्य अधिनियम, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता की दिवाणी प्रक्रिया संहिता? काय उत्तर आहे? बरोबर आहे. तर आधी याचं नाव काय होतं? फौजदारी प्रक्रिया संहिता. आता काय केलंय? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असं केलंय 2023. हे काय होतं? 1973. हे काय आता 2023. कायदा कधी लागू झाला? 1 जुलै 2024 पासून. आणि राष्ट्रपतीची मंजुरी कधी मिळाली? राष्ट्रपतींची मंजुरी डिसेंबर 2023ला. ठीक आहे, लक्षात ठेवा ही गोष्ट. बरोबर. किती डिसेंबर? 25.
तर अशा प्रकारे आपण 25 प्रश्न आज बघितले आहे आणि 25 प्रश्न सोलापूर जिल्ह्याचं विश्लेषण आपण केलेलं आहे आणि ह्या प्रश्नांना अशाच पद्धतीने आपण रोज लाईव्ह येऊन विश्लेषण करणार आहोत. सगळ्या जणांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त जणांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. जितक्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांना याचा नक्कीच फायदा होईल. अशाच पद्धतीने आपण रोज लाईव्ह येत हे लेक्चर अशाच पद्धतीने रोज घेणार आहोत. त्यामुळे कोणी कुठेही जाऊ नका, रोज 3 वाजता लाईव्ह सगळ्यांनी हजर राहा. थांबूया आपण इथे. सर्वांना जय हिंद.